श्री भगवान बाबा विद्यार्थी वस्तीगृह शेवगा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कृष्णा अंबादास मंडलिक, वर्ग आठवी सेमी. आधुनिक भारताचे शिल्पकार?
पंडित जवाहरलाल नेहरू.
पंचमगडी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे?
मध्य प्रदेश.
एक मीटर म्हणजे किती डेसीमीटर?
दहा डेसीमीटर.
पेरियार राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
केरळ.
आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे?
हेग.
शारदा सदन संस्थेची स्थापना कोणी केली?
पंडित रमाबाई.
कोणत्या रक्तगटाला सर्वयोग्य ग्राही म्हटले जाते?
ए बी.
जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो?
आठ सप्टेंबर.
भीमाशंकर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
मूकनायक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली?
रासबिहारी बोस.
अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली?
महर्षी धोंडो केशव कर्वे.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो?
अमृत महोत्सव.
अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत?
छत्रपती संभाजीनगर.
वाचन प्रेरणा दिन कधी साजरा केला जातो?
पंधरा ऑक्टोबर.
उजनी धरण कोणत्या नदीवर आहे?
भीमा.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, ही घोषणा कोणी दिली?
लोकमान्य टिळक.